आज सोळा डिसेंबर आहे. दुपारचा फक्त तीन मिनिटाचा, दुपारी कधी तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही हा व्यायाम करू शकताय. तीन मिनिटाचा टायमर लावतोय, एकदम हलका हलका व्यायाम. सोळा डिसेंबर कधीही तुम्हाला ज्यावेळेस वेळ दिसेल, सोळा तारखेला केला पाहिजे नाही, कधी ज्यावेळेस दिसतो त्यावेळेस असा हलका हलका व्यायाम करा. तीन मिनिटात टायमर लावतो, मॅडम काउंट करतील. टायमर लावला तीन मिनिटाचा. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, एक,
एकदम हलका हलका व्यायाम. आपल्याला पोट आणि वजन कमी करायचं आहे तर कॅलरीज बर्न झाल्या पाहिजेत, त्यासाठी सातत्याने हालचाली होणं खूप गरजेचं आहे. आता पुढं हात घ्यायचा, साईडला पुढं हात,
दोन,
पुढं हात, हां, पूर्ण अप्पर बॉडीला.
तीन, चार,
तुम्ही ऑफिसमध्ये असा, घरात असा, कुठेही असा, तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी असा, हा व्यायाम आपण करू शकतो.
पाच, सहा, सात, आठ,
जास्त कष्ट करायचं का काहीच नाही.
नऊ, दहा.
हां, पायात अंतर घ्यायचं, जायला तेवढं खाली.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
लक्षात ठेवा, सातत्यानं हालचाली ठेवा. आता बघा, पाय पाठीमागं जाईल आणि त्याच्या पुढनं पण ट्विस्ट करतोय. हां हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
हा व्यायाम सगळेजण करू शकतात, स्त्रिया असू देत किंवा पुरुष. तीन मिनटं फक्त टायमर लावले आपण, संपूर्ण बॉडीचा व्यायाम होतोय. हालचाली होणं खूप गरजेचं आहे. तुम्ही सकाळ संध्याकाळ जेवढा चांगला व्यायाम करताय त्याच्याबरोबर तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे आहे हां की दुपारनंतर म्हणजे दिवसभर बसून एका ठिकाणी असाल आणि काय हालचाली करत असाल तर तुम्ही रिझल्ट मागत असाल तर शक्य नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
याच्याबरोबर आपण आहार काय खायचं काय नाही खायचं त्याची माहिती पण सांगत असतोय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एकदम हलका हलका व्यायाम आहे. हां, पाय समोर घ्यायचा. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
फक्त तीन मिनटं कुठेही असं तुम्ही करू शकताय. हां,
एक,
खाली जाताना श्वास सोडा.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. पायात अंतर. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
जेवढं जाईल तेवढं खाली जावं, असं काय पूर्ण खाली गेलं पाहिजे असं काही नाही. खाली जाताना श्वास सोडायचा आहे. आपले तीन मिनिट झाले, शेवटचे आपण पूर्ण करतोय. तर अशा पद्धतीनं तुम्हाला वजन आणि पोट कमी करायचं असेल तर सकाळी एकदम चांगला व्यायाम केला आहे, तीस मिनटं, चाळीस मिनटं, पंचेचाळीस मिनटं, एक तास, दीड तास, दोन तास, आणि परत नंतर दिवसभर कंटिन्यू बसून जर असेल तर त्याचा पण एवढा फायदा होणार नाही. म्हणजे मी याला सा काय सांगत असतो तुम्हाला, डोमिनो इफेक्ट, की जेणेकरून एक लहान, म्हणजे तुम्ही बघा यूट्यूबला किंवा कुठे सर्च करा डोमिनो इफेक्ट काय आहे, तर तो डोमिनो इफेक्ट म्हणजे एकदम लहान फरशी, लहान अशा व फरशा, त्याच्यापेक्षा मोठी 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 अशा एकदम मोठ्या वळीत लावलेल्या असतात. आणि ज्यावेळेस लहान फरशी फक्त टच केली की ती पडते, आणि त्याच्या पुढच्या सगळ्या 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 जेवढी मोठी शेवटल्या फरशी आहे ती सुद्धा खाली पडते. म्हणजे लहान इफेक्ट किती मोठा इफेक्ट होऊ शकतो, ह्याच्यासाठी आपल्यासुद्धा लहान लहान हालचाली हा खूप मोठा इफेक्ट करणार आहेत. त्याच्यामुळं दिवसभरात ते आपल्याला लहान लहान एकदम सूक्ष्म हालचाली होणंसुद्धा गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, काळजी घ्या, काळजी करू नका, ॲक्शन घ्या आणि व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.